नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट होणारी ही रेसिपी बनवतोय. ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे मी एका कुकरमध्ये बघू शकता तुम्ही तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता बघू शकता कांदा इथे छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि सोबत कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता दहा ते पंधरा सेकंद आपल्याला पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. यामधला कच्चेपणा गेल्यावरती आपल्याला यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. आता यामध्ये बघू शकता तुम्ही पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि चमचाभर लाल तिखट मी घातलेला आहे. आता या ठिकाणी मसाले तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला आणि एक हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. सोबत एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा मी इथे घालून परतून घेणार आहे. आता टोमॅटो आणि मसाले सर्व आपण एकजीव करून घेऊयात. आता बघू शकता आपले मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये मी दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता, तो घालून घेतलेला आहे. आता यामध्ये सोबतच आपल्याला अर्धी वाटी मसूर डाळ, तीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घेऊयात. आता व्यवस्थित एकदा चमच्याने आपण हे मिश्रण एकजीव करूयात. यामध्ये चवीनुसार मीठ मी घालून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ छान परतून आता आपण घेऊयात. तर आता बघू शकता इथे मी दोन वाट्या पाणी घालणार आहे. आता इथे मी साधं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ते मी इथे घालून घेतलेलं आहे. हे प्रमाण जे आपण तांदूळ आणि डाळ घेतलेले आहे त्यासाठी दोन वाट्या पाणी हे प्रमाण व्यवस्थित आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि कुकरचं झाकण बंद करूयात. मोठा गॅस करून आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि उघडून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त असा आपला व्यवस्थित मसूर भात शिजून तयार झालेला आहे. सर्व करून घ्यायचा. कधी कधी वेळ नसतो किंवा जेवणाचा कंटाळा येतो, त्यावेळी आपली ही मसूर भाताची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत. धन्यवाद.